नमस्कार मित्रांनो, ही कथा मागील भागापासून सुरू होतीये आणि मागील दोन्ही भागांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुमचे ते भाग स्किप झाले असतील, मिस झाले असतील तर डिस्क्रिप्शनमधील लिंकवर नक्की क्लिक करून ते ऐका, कारण आजचा हा जो भाग आहे ना तो त्या दोन्ही भागांचा कंटिन्युएशन आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण ज्या कथा ऐकतो त्या मोस्टली सत्य घटना असतात. इथे कोणतीही गोष्ट क्रिएट केलेली नसते, रिअलिस्टिक असते. त्यामुळे इथे कोणताही जम्पस्केअर नाही आहे. जी आहे ती फक्त सायकोलॉजिकल भीती, आणि सायकोलॉजिकल भीती ही येते सटल हॉरर या कॅटेगरीमध्ये. सो आजच्या भागाला आपण सुरुवात करूच या, पण त्याआधी आपण पाहूयात इंट्रो, आणि इंट्रो नंतर आपण लगेचच भेटतोय, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा Bhaas Abhaas. नमस्कार फ्रेंड, मी सावली तुमचं Bhaas Abhaas या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. या चॅनलवर आपण psychological horror ऐकतो आणि त्यातलीच ही कथा आहे कुडाळ येथील नाना निकम यांची. या कथेचे दोन्ही भाग, मागील दोन्ही भाग हे उपलब्ध आहेत. तुम्ही लिंकवर जाऊन क्लिक करून बघू शकताय. हा या कथेचा शेवटचा भाग असल्यामुळं हा विचार करायला लावणारा आहे, कारण इथे पेशंट म्हणतोय स्वतःची ओळख पुसायची. ठीक आहे, आता आपण पुढे बघूयात. त्या चिठ्ठीकडे मी खूप वेळ पाहत होतो. जर तू हे वाचत असशील तर तू तयार नाहीयेस असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं. मी हळूच पुटपुटलो की कशासाठी, कारण मी कशासाठी तयार आहे किंवा तयार नाही आहे हे मला समजलं नव्हतं आणि उत्तरही आलं नाही. पण त्या क्षणी मला पहिल्यांदा जाणवलं की हे ठिकाण मला थांबवण्यासाठी नाही आहे, तर वाचवण्यासाठी आहे. माझ्या डोक्यात ना एक हलका दुखरा कोपरा आहे, पण त्यात आवाज नाही, दृष्ट नाही, तर फक्त भावना आहेत. अचानक माझ्या मनात एक वाक्य उमटलं, तू परत आलास तर कोणी सुरक्षित राहणार नाही. मी स्वतःलाच विचारलं, कोणी? कोणी म्हणजे कोण? अर्थात याही प्रश्नाचं उत्तर आलं नाही, पण तरीही अपराधीपणाची तीव्र जाणीव होती. डॉक्टर पुन्हा आले. आज ते शांत नव्हते. ते म्हणाले, आज आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे. मी विचारलं, कशाचा? ते म्हणाले, आठवणी परत आणायच्या की नाही हा निर्णय. मी म्हणालो, माझ्याच आठवणी माझ्याच का नाही? डॉक्टर म्हणाले, कारण त्या फक्त तुझ्याबद्दल नाही आहेत. त्याने ना एक रेकॉर्डिंग प्ले केली. स्क्रीनवर मीच होतो, पण वेगळा, थकलेला. डोळ्याखाली काळी वर्तुळं होती आणि आवाज स्थिर पण थंड होता. मी म्हणत होतो की मला कुणालाच इजा करायची नाहीये, पण मी थांबवू शकलो नाही स्वतःला.
डॉक्टरांनी इथे ती रेकॉर्डिंग थांबवली. आत्ता माझं हृदय खूप जोरात पंप करत होतं. मी त्यांना विचारलं, मी काय केलंय? डॉक्टर म्हणाले की तू सत्य उघड केलंयस. आणि यात सत्य हे होतं की मी पत्रकार होतो. मी एका संस्थेवर रिसर्च करत होतो. ती संस्था लोकांच्या आठवणी मॅनिप्युलेट करत होती, लोकांना वेगळं बनवत होती आणि मी या गोष्टींचे पुरावे मिळवले. मी पब्लिश करणारच होतो, पण डॉक्टर म्हणाले, तू पब्लिश करणार होतास आणि मग तुला धमक्या यायला लागल्या. आता डॉक्टरांनी इथे रेकॉर्डिंग पुन्हा सुरू केलं. त्यावेळी मी स्क्रीनवर ओरडत होतो, जर माझ्याच आठवणीच मलाच प्रॉब्लेम देत असतील तर त्या काढून टाका. मी विसरलो तर कोणी माझ्या मागे येणार नाही. आणि डॉक्टर म्हणाले की तू स्वतःला इरेज केलंयस, अगदी स्वतःचं नाव, स्वतःचं अस्तित्व, सगळंच. मी शांतपणे विचारलं, मग मी सुरक्षित आहे का? डॉक्टर म्हणाले, नाही, कारण तुला आता आठवायला लागलंय. मी विचारलं, आणि जर मला पूर्ण आठवलं तर? यावर डॉक्टर खाली पाहत म्हणाले की जर तुला पूर्ण आठवलं तर ते लोक पुन्हा परत येतील. आता डॉक्टरांनी माझ्यासमोर दोन फाईल ठेवल्या. त्यातली एक फाईल होती परमनंट इरेज, ज्यामध्ये नाव, भूतकाळ, ओळख सगळं इरेज होणार होतं. आणि फाईल नंबर 2 मध्ये कंप्लीट मेमरी रिस्टोअर केली जाणार होती, पण प्रोटेक्शन मिळणार नव्हतं. डॉक्टर म्हणाले, एक माणूस वाचेल किंवा अनेक. मला थरकाप जाणवत होता. मी विचारलं, मग तुम्ही नक्की काय केलं असतं या वेळेला? डॉक्टर म्हणाले, मी आधीच केलं आहे. आता निर्णय मला घ्यायचा होता, त्यामुळं मी लाल फाईल उचलली, पेन हातात घेतलं. साईन करण्याआधी एक थॉट मनात आला, जर मी विसरलो तर सत्य कोण सांगणार? म्हणून मी पेनच खाली ठेवून दिला. हिरवी फाईल उचलली आणि त्यावेळी डॉक्टरांनी डोळे मिटले. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी कॉरिडॉरमध्ये चालत होतो. लोक मला नावाने हाक मारत होते. आठवणी परत आलेल्या होत्या. अचानक फोन व्हायब्रेट झालेला होता. अननोन नंबरवरून हा मेसेज होता की welcome back, we miss you. इथे मी थांबलो तेव्हा कॅमेरा हळूच झूम आउट झाला आणि मग माझा आवाज आला, कधी कधी स्वतःला वाचवणं हे सगळ्यात धोक्याचं असतं. आणि स्क्रीन अचानक ब्लॅक झाली. मी पळालो नव्हतो, तर मी सत्य घेऊन पुन्हा आलो होतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला ती आवडली असेल तर शेअर देखील करा. अशा अनाकलनीय घटना आणि गोष्टींसाठी Bhaas Abhaas या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, लाईक देखील करा, कारण सायकोलॉजिकल डिस्ट्रॅक्शन सोपं नसतं, त्यासाठी करेज लागतं आणि तुमच्या लाईकने हे करेज वाढतं.
सो पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मला म्हणजे सावलीला विसरू नका. Bye, take care.